नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत रणजित निंबाळकर सर जोडलेले आहेत. आपण आता थोडीशी छोटीशीच मुलाखत घेतोय. सर, तुम्ही कधी आले तिकडे?
कालच आलोय उसाटण्याला, राहुलबाईंच्या फार्म हाऊसवरती बैल होती.
हं,
शुभमनं नियोजन केलं होतं आणि आजचं नियोजन पण खऱ्या अर्थानं शुभमनंच केलंय.
हं.
पडद्यामागचा सूत्रधार तोच आहे. नाव फक्त माझं आहे की सरांना नियोजन केलंय. बघू आता शर्यती कधी होतात.
आजचे पैरे समजतील का सर?
पैरे नाही, पैरे शुभमलाच माहित, पैरे गुपित आहेत. पण मात्र पहिली शर्यत सर्जाची आहे आणि सर्जा वर्सेस भुंगा ही पहिली शर्यत होणार आहे.
हां
आणि त्याच्यानंतर मग सुंदर, कारण सुंदरला भुंगा आहे आपला, कारण चारी बैल सांगून शर्यत आहे ती.
हां हां हां
सर DSPचा सरपंच आणि तो त्या दिवशी वरदानची गाडी मारली बघा, तो काळा सुंदर, तो सुंदर आणि DSPचा सरपंच आणि हा सुंदर आणि भुंगा अशी चार बैल सांगून शर्यत जमली.
हां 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 हां
तिसरी शर्यत सर्जा वर्सेस शंभू, त्याचे पैरे शुभमला माहिती आहेत, गुपित आहेत.
हां हां का? तुम्ही आता बोहोनोली अड्ड्यात पहिल्यांदाच आलेला, तुम्हाला इकडचं वातावरण कसं वाटतंय इकडं?
नक्कीच आज थोडंसं दमट वातावरण आहे, पावसाची शक्यता जास्त आहे, पण अपेक्षा करतो की शर्यत झाल्यानंतर, अड्डा झाल्यानंतर पाऊस पडावा.
हं,
आणि यंदा पावसाचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळं आजचा अड्डा आणि 2 तारखेचा अड्डा मला वाटते मुंबईचा समारोपच होईल या अड्ड्यांना.
हं,
5 तारखेपर्यंत मुंबईमध्ये पाऊस येणार आहे, कारण 29 तारखेलाच केरळामध्ये मान्सूनचं आगमन झालंय. त्याच्यामुळे या दोन अड्ड्यांकडे प्रामुख्यानं पाहिलं जाते. बहुतेक पिसारवेला का खिडकाळीला 2 तारखेचा अड्डा आहे.
हं,
कुठे? खिडकाळीला 2 तारखेचा अड्डा आहे, तो शेवटचा अड्डा असेल. बहुधा आजच्या शर्यती झाल्यानंतर आमचा पण थांबण्याचा विचार आहे आणि नक्कीच शुभमनं 2 तारखेचं पण नियोजन केलं असेल अशी अपेक्षा आहे.
हं,
त्याच्यामुळे आजचा मुक्काम 2 तारखेपर्यंतचा मुक्काम आहे. दोन्ही बैल 2 तारखेपर्यंत मुंबईतच आहे.
हं. 2 तारखेला, 2 तारखेपर्यंत तुम्ही थांबणार आहात अजून नियोजन?
हो, नक्कीच नक्कीच, कारण 2 तारखेला पण अड्डा आहे, त्या अड्ड्यात सुद्धा मोठ्या शर्यती धरायचा विचारात आहे.
हं, हं,
आजचा परफॉर्मन्स कसा होतोय त्याच्यावरच 2 तारखेचं नियोजन ठरणार आहे. एखाद्या वेळेस तुमची लाडकी जोडी मथुर आणि सर्जा सुद्धा तुम्हाला 2 तारखेला पळली तर वावगं ठरू नये, कारण शुभमच्या मनात काय आहे हे मी पण सांगू शकत नाही, कारण राहुलभाई आता जम्मू काश्मीरला फिरायला गेलेत.
हं, हं, हं. हां हां
त्याच्यामुळे मथुर, सर्जा, सुंदर या सगळ्यांचं नियोजन शुभमकडे आहे. शुभम जो करेल तीच पूर्व दिशा, बघू काय होईल ते.
<laughs> ओके. आणि सर, तुम्हाला आता आता माहितीच आहे, सोशल मीडियावर बहुत भरपूर प्रमाणात ट्रोल करतात. तुम्हाला त्यांना काय म्हणायचं आहे प्रेक्षकांसाठी सगळं?
नाही नाही, काय ट्रोल करणाऱ्यांना मी काहीच उत्तर देऊ शकत नाही. ते व्हिडिओ बघतात म्हणून आपले व्हिडिओ चालतात, ते व्हिडिओ चालतात म्हणून तुम्हाला मानधन मिळतं.
हं,
त्याच्यामुळे ट्रोल करांना अजून सांगतो, हाही व्हिडिओ लक्षपूर्वक बघा.
हां,
ह्याच्यात पण काय ट्रोल करायसारखं गावात असेल तर बिनधास्त करा, कारण ट्रोल करणाऱ्यांना काय कामच नसतं.
हं,
व्हिडिओ बघणं, कमेंट करणं, बाकीच्या गोष्टी वास्तव शरीर क्षेत्रामध्ये काय चालतं याच्याशी त्यांना काही देणं घेणं नसतं. काय आहे की कसं कसं असतं, अंधभक्तांना आपण जास्त समजू शकत नाही, ते त्यांच्या पद्धतीने असतात.
नाही.
पण माझं म्हणणं आहे की कोणाला नावं ठेवू नका, कोणत्या नंदीची टीका करू नका, सर्व नंदी सारखेच आहेत. पण काय झालंय की या बैलगाडी क्षेत्रामध्ये सुद्धा काही लोक एका विशिष्ट नंदीला मानतात, काही विशिष्ट नंदीला मानतात आणि थोडं काही इकडं तिकडं 19-20 झालं तर उगाच कुणाला कुणाला तर ट्रोल करणं ही कामं चालतात. तर त्या अंधभक्तांना सांगणे की सर्व नंदींना समान पहा आणि त्यांच्याकडे एक शर्यत म्हणूनच पहा. प्रेम द्या, प्रेम मिळेल. ट्रोल करा, काहीच मिळणार नाही. तुम्हाला आत्मिक समाधान मिळतं तात्पुरतं की आपण ह्याला बोललो, त्याला काहीच फरक पडत नाही.
नाही. सर, तुम्हाला आता मी शेवटचा प्रश्न विचारतो. आज सर्जाच्या दोन शर्यती आणि सुंदरची एक, तर बरेच प्रेक्षकांचाच हा प्रश्न आहे, किती गोंड्यांवर शर्यत असेल, तुम्ही सांगू शकता का?
नाही, सर्जाची जी शर्यत आहे, पहिली शर्यत ती दोन गोंड्यांवरती आहे.
हां.
सुंदरची शर्यत पण दोन गोंड्यांवरती जमली आणि जी शंभूची शर्यत आहे ती 71,000 रुपयांवरती जमली.
ओके. धन्यवाद सर, तुम्ही मला वेळात वेळ दिला. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.